एक विशेष असा आपुलकीचा ओढा असतो, तसा तुमचा सोलापूरकडे सारखा ओढा असतो. आणि आपल्याला कदाचित आपली संविधानिक व्यवस्था नीटशी माहीत नसेल. काही जण मगाशी उपसभापती म्हणत होते. आपल्या विधानसभेचे अध्यक्ष असतात आणि विधानसभेला उपाध्यक्ष असतात. विधानसभेला, विधान परिषदेला सभापती असतात आणि विधान परिषदेचे दुसरे तिथं उपसभापती असतात. ते वरिष्ठ सभागृह असतं, हे कनिष्ठ, जिथं आमदार निवडून जातात. लोकांमधून निवडून गेलेल्या आमदारांच्या सभागृहाला जे अध्यक्ष असतात आणि उपाध्यक्ष असतात ते म्हणजे अण्णा बनसोडे आहेत. त्याला कॅबिनेट मंत्र्याचा दर्जा असतो आणि संविधानिक अधिकार एवढे असतात की राज्याच्या मुख्य सचिवाला दालनामध्ये बसवून त्याच्या उपस्थितीमध्ये त्या ठिकाणी ते बैठक बोलवू शकतात, आदेश करू शकतात. मंत्र्यांच्या आदेशाला तरी कोर्टात चॅलेंज करता येईल, परंतु उपाध्यक्षाच्या आदेशाला चॅलेंज नाही. एवढं जबरदस्त असं संविधानिक पदाची व्यक्ती आपल्याला आज या आमच्या सर्व गुणीजन शिक्षकांच्या, संस्थाचालकांच्या सन्मानाच्या करता, त्यांच्या गौरवाच्या करता या ठिकाणी उपलब्ध झाली. त्याच्याबद्दल मी मनापासून मोहोळ तालुक्याच्या वतीनं, सोलापूर जिल्ह्याच्या वतीनं अण्णांचं त्या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आपले आमदार साहेब राजाभाऊ खरे, महापुराच्या काळामध्ये अण्णा, आम्ही खरं तर हा कार्यक्रम, महापूर आला, त्याचबरोबर अतिवृष्टी झाली या मोहोळ तालुक्याच्या, आम्हाला तर माहित नाही, आम्ही जन्माला आलेलो नसेल, लोक सांगतात मागच्या 100 वर्षाच्या इतिहासात एवढा पाऊस कधी झाला. सीना नदीची रुंदी समजा 500 मीटरची असेल, सीना नदी एवढी मोठी झाली, 2-2.5 किलोमीटरची रुंद झाली. भरणे मामा आले, राज्याचे मुख्यमंत्री आले, अजितदादा आले, या मोहोळ तालुक्यावर पावसाचा एवढा कहर झाला आणि मे महिन्यामध्ये सुरू झालेला पाऊस अजून चालू आहे. तुम्ही बघितलं, माझ्या घरी आले होते, चिखल होता तिथं रस्त्यावर सगळा. पाऊस काय थांबायचं नावच घेईना. आता कुठं वापसा आला होता तर लगेचच काहीतरी वाळलेलं केलेलं काढावं म्हटलं होतं किंवा नवीन नांगरून पेरावं म्हटलं होतं, त्यावर पुन्हा पाऊस पडला. महिना झाला तरी रानातलं पाणी, एक एक महिना पाऊस बंद झाला, एक महिना झाला बंद होऊन, काल परवा परत सुरू झाला. महिन्यानंतर सुद्धा अजूनही रानात गेल्यानंतर गुडघाभर पाय आत जातोय रानात, एवढा त्या ठिकाणी पाणी मुरून बसलेला आहे, अजून खाली उतरायला तयार नाही, इतका भयानक पाऊस. आणि या पार्श्वभूमीवर हा सगळा आमच्या तालुक्यातले 36 गावं ही महापुरानं वेढली गेली. जवळपास 6 ते 10 हजार कुटुंब त्यांचं घरदार वाहून गेलं. अण्णासाहेब, जवळपास 8 ते 10 हजाराच्या आसपास, माझी आकडा कदाचित चुकत असेल, परंतु एवढी जनावरं पुरात वाहून गेली.
आणि एवढा दुःखाचा डोंगर या मोहोळ तालुक्यावर कोसळलेला असताना एखाद्या समारंभाचं आयोजन कसं करायचं, यामुळे आम्ही हा कार्यक्रम मागची तुम्ही जी वेळ दिली होती तो आम्ही पुढे ढकलला. आता राज्य सरकारनं 32,000 कोटी रुपयाचं पॅकेज जाहीर केलेलं आहे. सोलापूर जिल्ह्याला 1,000 कोटी रुपये मिळालेले आहेत. परंतु KYC आणि अजून तांत्रिक जी बँकिंग प्रोसेस आहे त्याच्यामुळे हळूहळू पैसे रिलीज होत आहेत. कालपर्यंत माझ्या माहितीप्रमाणे 150 ते 200 कोटी रुपये रिलीज झालेले होते. राहिलेले 700-800 कोटी रुपये आता नजीकच्या 2-4 दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा व्हायला सुरुवात होते. सांगायचा भाग असा आहे, आमदार साहेबांची तब्येत तुम्हाला माहित आहे, आत्ताच ऑपरेशन झालेलं आहे, डॉक्टरांनी 6 महिने विश्रांती घ्यायला सांगितली, परंतु आमदार साहेबांनी पूर्ण या 36 गावामध्ये आणि अख्ख्या मोहोळ तालुक्याच्या या पूरग्रस्त भागामध्ये त्या लोकांच्या शेतामध्ये जाऊन प्रत्यक्ष त्या ठिकाणी चिखलात उतरून, पाण्यात उतरून ह्या सगळ्या पूरग्रस्तांच्या संदर्भानं पंचनामे करण्याच्या संदर्भानं, त्यांना मदत मिळवून देण्याच्या संदर्भानं दोघं नवरा बायको दिवस रात्र काम करत. आमदारांची मिसेस एका बाजूला मदत वाटत होत्या आणि आमदार सगळीकडे पाणी करत होते. आणि आता थोडंसं सावरल्यानंतर पुन्हा आचारसंहिता लागेल, पुन्हा हा कार्यक्रम आणखी पुढे जायला नको म्हणून एक मागच्या 4 दिवसामध्ये या कार्यक्रमाचं नियोजन केलं आणि आपण पूर्वीच दिलेल्या निमंत्रणाप्रमाणे या ठिकाणी आलेला आहात. मला कल्पना आहे आपल्या तालुक्यावर शेतकऱ्याचं फार मोठं नुकसान झालेलं आहे. तुम्ही बसलेले शिक्षक लोक जे आहेत, हे तुम्ही जरी शिक्षक पेशात असले तरी सुद्धा तुम्ही मूळचे शेतकरीच आहात. यातला कुणी व्यापार करत करत शिक्षक मास्तर झालेला नाही. या इथल्या शिक्षकाचा बाप हा शेतकरीच आहे. काही जणांची पोरं शेतीच करतायत, काही जणांचे भाऊ बांकी सगळी शेतीच करतायत. त्यामुळे शेतीमधल्या अडचणी ह्या सगळ्या ज्या आहेत, या सगळ्या यातना ज्या आहेत, हे आमच्या शिक्षक वर्गाला माहीत आहे. परंतु हा शिक्षक जो आहे तो समाजातला अत्यंत महत्त्वपूर्ण घटक. समाजाची जी जडणघडण आहे, आज तुम्ही आम्ही आमची जी विचार समृद्धी जी तयार झालेली आहे, आमच्यामध्ये ज्या पद्धतीचं आमचं व्यक्तिमत्व तयार झालेलं आहे, हे व्यक्तिमत्व तयार होण्यामध्ये आम्हाला कुठला शिक्षक मिळाला, कुठली शाळा मिळाली, कुठले मित्र मिळाले, कुठला शिकवणीला शिकवणारा गुरुजी मिळाला, कॉलेजमध्ये गेल्यानंतर कोणत्या प्राध्यापकाने आम्हाला शिकवलं, प्राध्यापक आणि प्राचार्य तिथले कसे होते, आमचे त्या ठिकाणचे मित्र आणि परिवार सवंगडी कसे होते, महाविद्यालयात गेल्यानंतर वरिष्ठ कॉलेजला गेल्यानंतर हॉस्टेलचे आमचे सहकारी कसे होते, आमचा वॉर्डन कसा होता, आम्हाला त्या ठिकाणी मिळालेला सगळे सहकारी सहपरिसर कसा होता आणि तिथलं वातावरण कसं होतं, याच्यावर आमचं व्यक्तिमत्व तयार होतं. त्यामुळे आमच्या आई बापापेक्षा जास्त जर महत्वाचा जर कुठल्या भूमिका आमच्या आयुष्यामधल्या व्यक्तिमत्व तयार होण्यामध्ये जर कुणाची असेल तर ती आमच्या आयुष्यात आलेल्या शिक्षकाची भूमिका ही अत्यंत महत्वाची आहे.
अण्णासाहेब, मी 14 वर्ष वसतिगृहामध्ये राहिलो, 14 वर्ष. इथं मोहोळमध्ये माझं पहिली ते दहावी शिक्षण झालं. 11वी 12वी दयानंद कॉलेजला मी होतो, तिथं हॉस्टेलला राहिलो. 12वी नंतर मी डॉक्टर बाबासाहेब बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली, तिकडे कोकणामध्ये BSc agri केली. 7 वर्ष तिथे गेले. BSc agri 4 वर्ष, MSc agri 2.5 वर्ष. दोन आमची ते MSc agri मोठी आहे. जवळपास 7 वर्ष तिथं कोकणामध्ये शिकायला होतो. तिथून पुण्यामध्ये MPSCचा अभ्यास करण्याकरता आलो. लग्न होईपर्यंत अभ्यासच करत होतो. आणि मग MPSCचा अभ्यास करून कंटाळा आल्यानंतर MPSCचे UPSCचे क्लासेस काढले. अवताडे सर इथं बसले. संस्था कशी चालवायची असती कालच आम्ही गप्पा मारत होतो. मी नापास पोरांची शाळा केली अण्णासाहेब. शिक्षकाचा रोल किती महत्वाचा असतो हे सांगण्याचा करता सांगतो. सगळ्या शाळा ज्या असतात त्या पास करण्यासाठीच असतात. माझी शाळा वेगळी होती. माझ्या वर्गातले सगळे विद्यार्थी हे चौथीला, सातवीला, पाचवीला, आठवीला, नववीला, 11वीला सगळे नापास झालेले 100% विद्यार्थी. आणि अशी शाळा मी चालवली. पुण्यामध्ये कुतूहल होतं, बोर्ड लागायचे. आपल्याकडे आकुर्डीला पण एक ब्रांच होती माझी अण्णासाहेब, आकुर्डीला सगळीकडे बोर्ड लागायचे, नवसंजीवन विद्यालय, शाळाच पण नापासांची. आणि त्या कुतूहलापोटी लोक विचारायचे ही नेमकी कसली शाळा आहे? तर ज्यांचं नापास झाल्यामुळं शिक्षण सुटून गेलं किंवा आता पुढच्या वर्गात गेलेच नाही, दोनदा नापास झाला, आठवीमध्ये दोनदा नापास, बापाने शाळेतनं काढून टाकलं. 2-3 वर्षानंतर त्याला वाटायला लागले की याला शिकलो नाही तर आपलं काय खरं नाही. मग 17 नंबरचा फॉर्म भरायचा, 10वीला बसवायचा डायरेक्ट. जो 11वी नापास आहे, शाळा सोडून दिली 2-3 वर्ष, 17 नंबरचा फॉर्म भरायचा, 12वीला बसवायचं. अरे परीक्षेला बसशील, बोर्डाचे तेच पेपर असणार आहेत, अभ्यास कोण करेल, त्याला शिकवणार कोण? नापास पोरांना त्याचा असा आहे की शिक्काच मारला असतो. घरातली टोमणी हाणतात, बरोबरची टोमणी हाणतात, पाहुण्या रावळ्या तर उठता बसता चालूच असतंय. ते बघ ते काकाचं पोरग, ते गाड्यावर गाड्या हातगाडी चालवत होतं, बोर्डात आलं बोर्डात, खा जरा त्याचं काहीतरी, असं आपल्याला टोमणं मारत होते का नाही? आणि अशा टोमण्यामध्ये त्याचं मानसशास्त्र बिघडलेली जेवढी मुलं आहेत असे मुलं माझ्या वर्गात असायची. आणि त्या संस्थेमध्ये आगाऊपणा कोणच करत नव्हतं. म्हणजे मी लय शहाणा असं म्हणायची हेच नव्हतं, स्कोपच नव्हता. कुणी म्हणावं मी लय शहाणा, मी लय हुशार, सगळीच नापास. त्यामुळे तिथं कुणी कुणाला चिडवत नव्हतं. आणि मास्तरला माहित होतं की समोरची सगळीच नापास आहेत, त्याला काहीच येत नाही. त्यामुळे दहावीचं जरी शिकवायचं असलं तरी त्याला पाचवीपासून थोडं थोडं शिकवावं लागायचं. आणि अशा नापास झालेल्या मुलांचा माझ्या शाळेचा निकाल 100% असायचा.
100%. आणि 12 11वीला जी नापास झालेली पोर आहेत, म्हणजे सातवीला नापास झालेला पोरगा, आठवीला नापास झालेला पोरगा दोन दोनदा बसून आठवी पास होत नाही. पण बोर्डाला माझा विद्यार्थी जो आहे तो पहिल्या रट्ट्यामध्ये दहावी पास होत होता. त्याचं रहस्य एवढंच होतं की तिथं स्पर्धा नव्हती, फक्त पास व्हायचं होतं. सांगायचा भाग असा आहे की या शिक्षक हा जो आहे तो त्याचा रोल किती महत्वाचा आहे. मी स्वतः गुरुजी राहिलोय, मी स्वतः मास्तर राहिलोय. नंतर मी MPSCचा अभ्यास केला 4 वर्षांना अभ्यास केला, ते कर्णिकचं प्रकरण झालं, परीक्षा झाली नाही. घरातले म्हणले आता MSc agri झाल्यानंतर 4-4 वर्ष न कमावता जर कसं काय चालायचं, लग्न बिग्न कसं करायचं, म्हणून.